स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी इयत्ता सातवी अ ची विद्यार्थी आरवी घासे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुमचे शाळेसहर्ष स्वागत करते. माझी वर्गमैत्रीण पूर्वी हिने अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी तिला विनंती करते. त्यांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. केलेल्या कार्याबद्दल जाणून घेणार आहोत. इयत्ता सातवी अ मधील विद्यार्थी हिमांशू भोईर आपले विचार मांडेल.
राजर्षी शाहू महाराजांबद्दल चार शब्द सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर येथील कोल्हापूर संस्थेचे छत्रपती, बहुजनांचा आधार व थोर लोकराजा. 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत.
नमस्कार. मी आज शाहू महाराजांबद्दल जे काही दोन शब्द बोलणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐका.
तुम्हाला शाहू महाराजांबद्दल जन्म 26, त्या आईचे नाव जिजाबाई लाडाबाई होते. त्यांचे वडिलांचे नाव जयसिंगराव होते. म्हणून मी माझे नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी माझ्या शाहू महाराजांची कीर्ती. त्रिखंडात गाजत राही अशी माझ्या शाहू महाराजांची कीर्ती. आज 26 जून राजर्षी शाहू महाराजांची जयंती. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचा लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे हे होते. त्यांचे वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई असे होते. राजश्री शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी दीपक ठाकूर. आज मी आपणासमोर राजश्री शाहू महाराजांच्या बद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राजश्री शाहू असे होते. शाहू महाराजांनी
74 रोजी कागल गावी झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत. त्यांचे आईचे नाव
जय हिंद. सातवी शिकते. माझे नाव अंशिका आहे. आज मी आपल्यासमोर राजश्री शाहू
महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले व त्यांचे नवऱ्याने शाहू असे नाव ठेवले. दुर्दैव शाहू
जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाही त्यांना 1 रुपये दंड ठोकणारा राजा. क्रीडा, संस्कृती, कला, शिक्षण यावर राजश्रय देणारा पहिला राजा. क्रीडा, संस्कृती, कला, शिक्षण यावर राजश्रय देणारा पहिला राजा. अंधश्रद्धा, देववाद यावर प्रहार करणारा पहिला राजा. अंधश्रद्धा, देववाद यावर प्रहार करणारा पहिला राजा. आंबेडकरांच्या घरी जाऊन त्यांना सन्मान करणारा राजा. आंबेडकरांच्या घरी जाऊन त्यांना सन्मान करणारा राजा हेच होते छत्रपती शाहू महाराज. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप कुशाग्र बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. शाहू महाराजांचा स्थैर्यप्रिय सर्व मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
इयत्ता सातवी अ च्या बालसभेला मुख्याध्यापिका, शिक्षक मानते व आमच्या वर्ग शिक्षिका गायकवाड मॅडम यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच सर्व मुलांनी छान भाषणे केली, यांचे सुद्धा आभार. तसेच इयत्ता अ च्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. हा कार्यक्रम इथेच संपला असा मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते. धन्यवाद.